नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गटाशी जुळणारे पद बुद्धिमत्ता चाचणीमधला एक घटक आहे. आता गटाशी जुळणाऱ्या पदामध्ये आकृती असते, संख्या असते आणि शब्द पण असतात. त्यापैकी आपण संख्याचा विचार करून गटाशी जुळणारे पद कसं असेल त्याच्याविषयी त्यावर आधारित आपले उदाहरण असते आजच्या या तासामध्ये. आता गटाशी जुळणारे म्हणजे कसं, आता एक तुम्हाला गट दिलेला असतो संख्यांचा आणि या गटाशी जुळणारी संख्या पर्यायातून शोधा असा प्रश्न असतो. म्हणजे कसं, आता 17, 19, 23, 59, 83 दिला, हा एक गट दिलाय आणि या गटामध्ये पर्यायातली कोणती संख्या जुळेल असा प्रश्न आहे. चार संख्या दिल्या त्यांनी, या गटाशी जुळणारी संख्या शोधायची. आता गटाशी जुळणारी संख्या कशी शोधता येईल? आता ह्या गटाचा काय नियम आहे, म्हणजे या गटामध्ये कसल्या संख्या आहेत त्याच्यावर आधारित मग खालच्या पर्यायातली संख्येचा आधार घ्यायचा. आता मग कसं, 17 मूळ संख्या, 19 मूळ संख्या, 23 मूळ आहे, 59 मूळ आहे, 83 मूळ संख्या आहे. ह्या जुळणारे कुठले आता मूळ संख्या बघायची. मग 37 मूळ संख्या, बाकीच्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. किंवा आणखी एक असं आहे की सगळ्या विषम संख्या आहेत. पर्यायामध्ये विषम संख्या, ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम, त्यामुळं विषमचा नियम चालणार नाही. चालेल कुठला नियम, तर मूळ संख्येचा नियम चालेल. पर्यायामध्ये मूळ संख्या शोधायला लागेल. काही वेळेस तुम्हाला वर्ग संख्या दिली असेल, घन संख्या दिली असेल तर त्याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. किंवा आता एक उदाहरण असं आहे, 29 31 17 19 59 61. आता हा गट दिलाय आणि ह्या गटाशी जुळणारे पर्यायातली संख्या शोधायची. 41 43, दुसरा पर्याय 15 17, तिसरा पर्याय 69 71, चौथा पर्याय 19 21. आता ह्याचा जर विचार केला तर ज्या पर्यायामध्ये प्रश्नामध्ये दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या जोडमूळ संख्या आहेत. जोडमूळच्या 8 जोड्या आहेत, त्यापैकी 29 31, 17 19, 59 61 हे 3 जोड्या दिलेत. पर्यायामध्ये मग जोडमूळ कोण आहे बघायला लागेल. जोडमूळमध्ये मग 41 43 येईल, तर पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल त्याचं. जोडमूळ संख्येचा नियम लागेल तिथं. आता पुढचं जाऊया, पुढे एक उदाहरण बघू आपण. पुढची संख्या आहे 5 9 8 5 8 5 4 1 6 9 8 4. आता या गटाशी जुळणारी संख्या शोधायची. आता ह्याच्यामध्ये कोणता नियम वापरला बघूया. आता ह्याच्यामध्ये जुळणारा काय नियम असेल बघू. आता इथे नियम काय वापरते तर अंकांची बेरीज करायला लागेल. आता ह्या प्रत्येकाच्या अंकाची बेरीज करूया. 9 आणि 5 14, 14 आणि 8 22, 22 आणि 5 27. ह्याच्या अंकाची बेरीज 8 आणि 5 13, 13 आणि 4 17 आणि 1 18. ह्याच्या अंकाची बेरीज 6 आणि 9 15, 15 आणि 8 23 आणि 4 27. अंकांची बेरीज केल्यावर एक लक्षात येईल 27, 18 आणि 27 आहे. तर ह्यात एकतर 3ने भाग जाणाऱ्या संख्या आहेत किंवा 9ने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. म्हणजे 9ची कसोटी आणि 3ची कसोटी लागू पडेल. आता आपण पर्याय पण बेरीज करून बघू. आता 9 आणि 3 12, 12 आणि 8 20 आणि 29 बेरीज झाली. 9 आणि 3 12 आणि 8 तर 27 बेरीज आहे. 9 आणि 4 13 आणि 8 21 आणि 4 7 28 आहे. 9 आणि 5 14, 8 22 आणि 7 29. आता अंकांची बेरीज केली तर इथं दोन पर्यायामध्ये 27 येते बघ. म्हणजे 3ने किंवा 9ने भाग जाणाऱ्या संख्येचा संबंध लावावा लागेल. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 2 येईल. कुठला नियम वापरला आपण? 3ने किंवा 9ने भाग जाणारी संख्या. आता पुढच्या नियमाचं बघूया. 343 27 125 हा गट दिलाय संख्यांचा आणि पर्यायामध्ये त्या गटाला जुळणारी संख्या शोधायची. 216, 261, तिसरा पर्याय 49 आणि चौथा पर्याय 1. आता इथं नियम कोणता वापरलाय तर इथं नियम वापरलाय घनसंख्यांचा. इथं कोणता नियम आहे? घनसंख्या. आता 343 कोणाचं घन आहे बघायला लागेल. त्यानंतर 27 कोणाचं घन आहे, 125 कोणाचं घन आहे बघायला. आता 343 7चं घन आहे, 27 3चा घन, 125 5चा घन. मग आता याच्यामध्ये घनसंख्या कोणती आहे? आता 216 तर घन नाही, सॉरी घन 216 घन येईल, पण एक होईल की आता इथं काय दिले बघूया आपण. हा, 216 जो आहे तो 6चा घन आहे, हा 261 घन नाही, ही वर्ग संख्या 19चा वर्ग, ही घन आहे 6चा, इथं 7चा वर्ग आहे आणि इथं 1चा वर्ग पण आहे आणि 1चा घन पण आहे. 1चा घन आपण डोक्यात धरू. आता इथं घनचा नियम काय वापरला आहे, हा मूळ म्हणजे विषम संख्येचा घन आहे, विषम संख्येचा घन, विषम संख्या घन, म्हणजे विषम संख्यांचा घन, विषम संख्यांचा घन. ह्याच्यामध्ये विषम संख्यांचा घन कोण आहे, विषम संख्या कुठली आहे, 1, 1चा घन 1, हे पर्याय. आता इथं समसंख्येचा घन आहे, आपल्याला इथं पर्यायामध्ये विषम संख्येचा घन आहे, घनचा संबंध. हा समजा हे 1 नसतं नाही मग हे उत्तर आलं असतं, 6चा घन म्हणजे घन संख्येचा नियम लागला. आता इथं दोन घन संख्या आहेत, त्यामध्ये एक समघन आहे, हा विषम संख्येचा घन आहे, त्यामुळे इथं विषम संख्येचा घनाचा नियम वापरावा लागेल. आता पुढचा एक नियम बघू. आता हा एक गट दिलाय, या गटाशी जुळणारी संख्या शोधायची. तिसरा पर्याय 3700, चौथा पर्याय 8 500 824. आता इथं या संख्या या प्रश्नामध्ये कोणता नियम वापरला आहे, हा परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. आता इथं कोणता नियम वापरलाय बघा. आता अंकांचा बेरीज करून बघूया किंवा अंकांची बेरीजच बघू आपण अगोदर. अंकाची बेरीज बघा, 8 आणि 5 13, 13 आणि 2 15 आणि 5 20, इथं 20 आली. इथं अंकांची बेरीज 7 आणि 6 13, 14 7 आणि 6 13, 14 15 16 आहे. इथं अंकांची बेरीज 9 आणि 3 12, 12 आणि 7 19 आणि 2 21. आता इथं ह्या प्रश्नामध्ये जर विचार केला आपण तर इथं बेरजेचा संबंध नाही आहे. आता इथं कोणता नियम वापरता येईल बघूया आपण. 2 मिनिट, हे प्रश्न आपण थोडा मागे घेऊ, एक प्रश्न दुसरा घेतो. 2.1/4, 4.2/8, 3.1/4 घेऊ. याच्यामध्ये जुळणार पर्याय दिलाय 5.4/16, दुसरा आहे 5.1/2, तिसरा आहे 6.2/4 आणि चौथा आहे 7.1/8. आता इथं काय नियम वापरलाय बघूया.
आता इथं काय होतंय बघूया. याचा छेद 4 आहे, इथं 4 आहे, इथं पण 4 होतंय का बघूया. बे एक बे, बे चौक 8, इथं पण 4 छेद येतो. मग 4 छेद येण्यासारखं काय आहे का बघूया. 4 1 4, 4 चौक 16, इथं 4 छेद आला, इथं 2 छेद आहे, बे एक बे, बे दोन्ही 4, इथं 2 छेद येतोय, इथं 8 छेद आहे, म्हणजे हा पर्याय जुळेल, छेद 4 येणारी संख्या. पुढचं एक उदाहरण बघू, थोडं वेगळं असेल तर त्या उदाहरणाचा काय संबंध लागतो. प्रश्न काय आहे बघा, 25, 123, 62 आणि 6 हा गट दिलाय. या गटाशी जुळणारी संख्या 341, 216, 511 आणि 218. आता इथे नियम काय वापरला बघूया आपण. आता इथे नियम वापरला आहे घन वजा 2, हा एक नियम वापरला आहे, घन वजा 2. आता तो नियम कसा आहे बघूया. प्रत्येकात 2 2 मिळवूया आपण, प्रत्येकात 2 2 मिळवा म्हणजे लक्षात येईल. आता इथं बेरीज येईल 27, इथं 125 येईल, इथं 64 येईल, इथं 8 येईल. म्हणजे इथं घनातनं 2 कमी केले बघा, 125 मधनं 2 कमी केले, 64 मधनं 2, 8 मधनं 2. आता इथं पर्यायाला पण काय करूया आपण, 2 2 मिळवून बघू घन संख्या कुठली सापडते. आता इथं मिळवले 343 होईल, इथं 218 होईल, इथं 511 मध्ये 2 मिळवले 513 होईल, इथं 220 होईल. आता याच्यामध्ये मग घन संख्या कुठली मिळाली, 343 मिळाली, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे 1 आकडा. तर पर्याय क्रमांक 1 मध्ये संबंध तो लागेल, 341 मध्ये 2 मिळवले या पद्धतीने. आता पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण आहे 14, 69, 47 या गटात बसणारी संख्या 52, 35, 26 आणि 58. आता इथं नियम कोणता वापरलाय बघू. इथं नियम काय वापरलाय बघा, अंकांची वजाबाकी करून बघूया. अंकांची, ह्या आता 14 मधल्या अंकांची वजाबाकी, आता इथं काय आहे अंकांची वजाबाकी म्हणून हा नियम वापरून बघा काय उत्तर येते.
अंकांची वजाबाकी म्हणजे काय, हे 4त एक गेले म्हणजे 3 राहणार. इथं 9तनं 6 गेले किती राहणार, 3 राहणार. इथं 7तनं 4 गेले 3 राहणार. म्हणजे प्रत्येकाची वजाबाकी 3 येतात. तर तसं इथं येते बघूया 5त, पण वजाबाकी करताना पहिली संख्या लहान आहे दुसरी मोठी आहे, पहिली लहान आहे दुसरी मोठी आहे, पहिली लहान दुसरी मोठी आहे. तसं इथं बघा पहिली मोठी आहे त्यामुळे ही कटच झाली. हा इथं बघूया आता वजाबाकी, ही पहिली लहान आहे दुसरी मोठी आहे, 5तनं 3 गेले 2 राहते म्हणजे हा पण कट झाला. 7न 2 गेले 4 राहते, हे पण नाही. 8तनं 5 गेले, आता हे 5 लहान आहे 8 मोठा आहे, 8तनं 5 गेले 3 येते, म्हणजे हा पर्याय जुळेल. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. आता एक प्रश्न काय आहे बघा, 2-5 71-79 37-43. आता इथं काय वापरले नियम बघू आपण. पहिला पर्याय दिला 59-61 7-11 23-37 47-59. आता इथे नियम काय वापरलाय बघूया आपण. इथे नियम कोणता आहे, तर आता इथे मूळ संख्येचा संबंध आहे, मूळ संख्या. इथं नियम वापरलाय मूळ संख्येचा. आता तो मूळ संख्येचा नियम कसा वापरलाय, आता 2 नंतर मूळ संख्या कुठली असते, 3 परत 5, म्हणजे एक मूळ संख्या गॅप करून पुढची मूळ संख्या घेतली. इथं बघा 71 नंतर मूळ संख्या कुठली येते, 73 आणि मग 79. 37 नंतर मूळ संख्या 41 येते, मग 43 येते, म्हणजे एक गॅप टाकून मग पुढची मूळ संख्या अशा पद्धतीने गेले. तसं इथं बघूया आता 59 गॅप टाकला, 61 गॅप टाकून 61 नाही, लगेचच 61 आहे, त्यामुळे हे पर्याय नाही चालणार. 7 नंतर मूळ संख्या डायरेक्ट 11च आहे, त्यामुळे हे पण नाही चालणार. 23 नंतर मूळ संख्या कुठली आहे, 23 नंतर 29, त्यानंतर 31, मग 37 आहे, त्यामुळे दोन संख्या मूळ मध्ये यायला लागल्या, त्यामुळे हे पण नाही चालणार. 47 नंतर मूळ संख्या कुठली आहे, 53 आणि मग 59. तर हा पर्याय जुळेल आपल्याला, चौथा पर्याय, चौथा पर्याय बरोबर आहे. चला पुढे जाऊया आता. आणखी एक उदाहरण, नियम बघा लक्षात घ्या काय केलंय आपण, एक गॅप टाकून मूळ संख्येचा संबंध असेल. आता पुढच्या उदाहरणाकडे, पुढचं उदाहरण आहे 34 12 या गटाशी जुळणारे. आता इथं नियम कोणता वापरलाय बघूया आपण. इथं नियम काय वापरलाय बघा, पहिल्या दोन संख्येचा गुणाकार नंतरची संख्या, म्हणजे 3 आणि 4चा गुणाकार 12 येत, या 4 आणि 5चा गुणाकार 20 येत, 2 आणि 5चा गुणाकार 10 येत. तसं मग पर्यायामध्ये नियम कोणता वापरता येतो बघायचं. आता 1 आणि 2चा गुणाकार 34 येत नाही, म्हणजे हा पर्याय कट झाला. 2 आणि 0चा गुणाकार 0 येते, म्हणजे 20 येत नाही. 5 आणि 4चा गुणाकार 20, इथं 20 नाही. आता इथं बघा, ह्या 4 आणि 4चा गुणाकार 16 येते, 4 आणि 4चा गुणाकार 16, म्हणजे चौथा पर्याय आपला बरोबर असेल. पुढचं बघूया आता उदाहरण. पुढचं उदाहरण आहे 48, 42 आणि 46 ह्या गटाशी जुळणार. 52, 44, 64 आणि 49. आता ह्याच्याशी जुळणारा काय संबंध आहे बघूया आपण. आता या प्रत्येक संख्येच्या दशकस्थानी कोणता अंक आहे बघा, 4 आहे. 4 असणारा अंक दशकस्थानी 4, कारण सगळे विचार केला तर सगळ्या समसंख्या आहेत, त्यामुळे 3 समसंख्या आहेत, त्यामुळे समसंख्येचा नियम वापरता येणार नाही, अंकांची बेरजेचा पण संबंध घेता येत नाही. इथं काय होणार, पहिला अंक दशक घरातला अंक 4 येते म्हणून 44 होतं. आता हे सोपं होतं, फक्त विचार करताना सगळ्या अँगलने विचार करायचा. पुढचा आहे 297, 135, 501, 189 या गटाशी जुळणारी 503, 355, 243 आणि 781. आता या गटाशी जुळणारा काय नियम वापरला आहे तो बघूया आपण. आता इथं काय करू, अंकांची बेरीज करूया.
अंकांची बेरीज हा नियम वापरून बघूया. आता अंकांची बेरजेचा नियम कसा आहे बघू. 9 आणि 2 11 आणि 7 18, 1 आणि 4 आणि 5 9, 5 आणि 1 6, 9 9 18. आता सगळ्या अंकांची बेरीज विचार केला तर इथे 3 ने भाग जाणारी संख्या, 3ची कसोटी आहे, 3 ने भाग जाणारी, 3 ने भाग जाणारा नियम वापरता येईल. आता इथं मग तसंच बघूया. आता या अंकांची बेरीज 8 म्हणजे हे नाही चालणार, 5 आणि 3 8 आणि 5 13 हे पण नाही चालणार, 2 आणि 4 6, 6 आणि 3 9 आता हे चालेल, 7 आणि 8 15 आणि 1 16 आता हे पण नाही चालणार. म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल की जे अंकांच्या बेरजेला 3 ने भाग जातो. आपल्याला इथं 3 ने भाग जाणाऱ्याचा नियम लावावा लागेल. पुढे जाऊया आपण. पुढचा आहे 80 8 35. आता हे सोपं गणित आहे, आता याच्यात लगेच लक्षात येईल तुमच्या काय झालं ते. पहिला पर्याय 3, दुसरा पर्याय 50, तिसरा 26, चौथा 5 आहे. आता इथं काय करूया, प्रत्येकात एक अंक मिळवा, एक एक मिळवा प्रत्येक. आता 80त एक मिळवला 81, 8त एक मिळवला 9, 35त एक मिळवला 36. एक मिळवल्यानंतर अधिक एक केलं की वर्ग संख्या मिळते, अधिक एक केल्यावर वर्ग संख्या मिळते. मग आता सगळ्यात अधिक एक करा, इथं अधिक एक केलं 4 तयार होणार, इथं अधिक एक केलं 51 येणार, म्हणजे वर्ग संख्या नाही. 26त एक केलं 27 काही वर्ग नाही, 5त एक मिळवले 6 वर्ग नाही. मग इथं पहिला पर्यायामध्ये वर्ग संख्या मिळते, म्हणून इथं पहिला पर्याय येईल. एक एक मिळवल्यानंतर आपल्याला असं करून बघायचं प्रत्यक्षात, एक मिळवून दोन मिळवून असं विचार करायला लागेल वेगवेगळ्या अँगल. आता आणखी एक उदाहरण, 121 64 36 या गटात बसणार, 128 101 169 आणि 89. आता या गटाचा जर विचार केला तर इथं वर्गाचा संबंध घ्यायचा, वर्ग संख्या. आता 121 कोणाचा वर्ग आहे? 11चा, 64 8चा, 36 6चा. पर्यायामध्ये तशी वर्ग संख्या कुठली आहे का? तर 169 आहे, 13चा वर्ग. हा पर्याय आपला उत्तर असेल, 13चा वर्ग 169. वर्ग संख्येचा नियम वापरावा लागेल. आता पुढे जाऊ.
पुढचा प्रश्न आहे 15, 3 आणि 21, 18, 26, 36, 54. आता इथं नियम कोणता वापरला आहे त्याचा विचार करूया. आता इथं काय केलंय, त्रिकोणी संख्येचा संबंध आहे. त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या कुठल्या आहेत आपल्याकडे? त्रिकोणी कुठल्या कुठल्या आहेत? एक त्रिकोणी संख्या आहे, त्यानंतर एकात 2 मिळवले 3 त्रिकोणी आहे, 3त 3 मिळवले 6, 6 4 मिळवले 10, 10 5 मिळवले 15, 15 6 मिळवले 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 36, 36 आणि 9 45 आणि 10 55 आणि 11 66 आणि 12 78 आणि 13 79 आणि 91 आणि 14 असं प्रूफ मिळवत गेले की त्रिकोणी संख्या मिळते. आता इथं 15 त्रिकोणी संख्या, 3 त्रिकोणी, 21 त्रिकोणी. मग पर्यायामध्ये त्रिकोणी संख्या कुठली आहे तर 36 आहे. त्रिकोणी संख्येचा नियम वापरावा लागेल. पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, आता हा आपल्या या आजच्या भागातला हा शेवटचा प्रश्न असेल. आपण दुसऱ्या भागामध्ये पण आणखी उदाहरणाचा अभ्यास करू. आता इथं काय दिलंय, इथं काय संबंध आहे बघू आपण. पहिल्या आणि शेवटच्याचा गुणाकार मध्ये, गुणाकार करायचा. पहिल्या आणि शेवटच्याचा गुणाकार 7, 6 आणि 7चा गुणाकार मध्ये, 4 आणि 5चा गुणाकार मध्ये, 8 आणि 9चा गुणाकार मध्ये, 8 9 72. तसं कोणाचं तयार होत आहे? 5 आणि 7चा गुणाकार 5 7 35 नाही येत. 3 आणि 7चा गुणाकार, 3 आणि 7चा गुणाकार 21 येते बघा, 3 आणि 7 21. 3 आणि 9चा गुणाकार 9 त्रिक 27 नाही येत, 6 5 30 नाही येत. पर्याय क्रमांक 2 येईल. इथं गुणाकार असेल, पहिल्या आणि शेवटच्या अंकाचा गुणाकार. आजच्या या भागामध्ये आपण या उदाहरणाचा अभ्यास जो केला आहे तो परत परत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसा नियम वापरला. अजून आपण दुसऱ्या भागामध्ये पण काही गणित बघणार आहे, त्यामध्ये आणि कोणते नियम आहेत याचा अभ्यास करूया. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. पुन्हा भेटू नवीन घटकासह, नवीन उदाहरणासह. नमस्ते.